मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळी सुट्ट्या संपून विदर्भातील सर्व शाळा एक जुलैपासून सुरू झाल्या. त्यानिमित्ताने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा KOREGAON रांगी येथे शाळा आरंभ दिन, शाळा प्रवेश उत्सव, नवगतांचे स्वागत कार्यक्रम घेण्यात आले. या निमित्ताने सकाळी गावातून शैक्षणिक प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये सर्व भरतीपात्र बालकांच्या घरापर्यंत प्रभात फेरी नेऊन सजविलेल्या बैलबंडीत बसवून गावातून वाजत गाजत भव्य रॅली काढण्यात आली. या फेरीमध्ये KOREGAON रांगीचे सरपंच बालाजी गेडाम साहेब, उपसरपंच गेमराव टेंभुर्णे, पोलीस पाटील ओमप्रकाश जी मडावी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खुशालजी बावणे, श्री धनंजय दुमपट्टीवार कक्ष अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, श्री जीवन शिवणकर केंद्रप्रमुख केंद्र पिसेवर्धा, दुर्गेश टेंभुर्णे, विश्वेश्वर उसेंडी, मुख्याध्यापक नरेश मशाखेत्री, विशेष शिक्षक किशोर पिंपळकर, प्राथमिक शिक्षक गुलाब बने, ज्योती बावणे तसेच गावातील सर्व मान्यवर उपस्थित उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी सुद्धा या मिरवणुकीत उपस्थित होते. त्यानंतर मित्रांनो, मिरवणूक ही शाळेत आली व प्रवेशद्वाराजवळ दाखलपात्र विद्यार्थी त्यांचे मान्यवरांच्या हस्ते पाय धुवून औक्षण करून त्यांना गुच्छ देऊन त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना फुलांचे गुच्छ, मोफत पाठ्यपुस्तके, बूट देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाला सरपंच बालाजी गेडाम, उपसरपंच गेमराव टेंभुर्णे, पोलीस पाटील ओमप्रकाश मडावी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खुशालजी बावणे, धनंजय दुमपट्टीवार, कक्ष अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, जीवन शिवणकर केंद्रप्रमुख केंद्र पिसेवर्धा, दुर्गेश टेंभुर्णे, विश्वेश्वर उसेंडी, मुख्याध्यापक नरेंद्र मशाखेत्री, विषय शिक्षक किशोर पिंपळकर, प्राथमिक शिक्षक गुलाब मने, ज्योती बावणे तसेच गावातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थी, गावातील युवक, तरुण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.